Jalna जिल्हा सामान्य रुग्णालयात मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र योजनेचा शुभारंभ राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत पार पडला कार्यक्रम. एका महिन्यात एक लाख आणि वर्षभरात आठ लाख मोतीबिंदू करण्याचं टार्गेट आम्ही ठेवलं आहे, बोर्डीकर यांची प्रतिक्रिया. लाडकी बहीण योजना फक्त गरजू लाडक्या बहिणींसाठी आहे, बोर्डीकर यांची प्रतिक्रिया. जालन्यात जिल्हा सामान्य रुग्णालयात मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र योजनेचा शुभारंभ करण्यात आलाय. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत आज दिनांक बावीस रोजी मंगळवारी दुपारी दोन वाजता हा कार्यक्रम पार पडलाय. एका महिन्यात एक लाख आणि वर्षभरात आठ लाख मोतीबिंदू ऑपरेशन करण्याचं टार्गेट आम्ही ठेवलंय, अशी प्रतिक्रिया बोर्डीकर यांनी यावेळी दिली आहे. दरम्यान राज्यातील सुमारे दहा लाखांपेक्षा जास्त लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेचे अर्ज बाद झाले असून त्यांच्या योजनेचा लाभ बंद झाला आहे. या विषयावर पण बोर्डीकर यांनी आपली प्रतिक्रिया देत लाडकी बहीण योजना फक्त गरजू लाडक्या बहिणींसाठी आहे असं म्हटलंय. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, आमदार नारायण कुचे, भाजपचे महानगर अध्यक्ष भास्करआबा दानवे, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक विजयकुमार अजयकुमार बन्सल, आरोग्य अधिकारी डॉक्टर पाटील यांच्यासह शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र ह्या योजनेचा शुभारंभ आज बावीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतोय. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या योजनेचा शुभारंभ प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि एक महिन्यामध्ये एक लाख आणि असे करून पूर्ण वर्षभरामध्ये आठ लाख मोतीबिंदू ऑपरेशनचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि प्रत्येक टार्गेट प्रत्येक जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी आरोग्य यंत्रणेनेच दिलेलं आहे. जिल्ह्यातल्या सगळ्या आरोग्य विभागाची यंत्रणा, परत काही सेवाभावी संस्था असतात त्यांच्या माध्यमातून हे टार्गेट पूर्ण केलं जाणार.
राज्यात वीस लाख नोंदी.
बघा, टप्प्याटप्प्याने ते रद्द होते. जे इन्कम टॅक्स पेयर्स आहेत किंवा फोर व्हीलरवाले आहेत तशांच्या त्या कमी होत आहे, कारण की ही योजना फक्त गरजू लाडक्या बहिणींच्यासाठी होती.
काही राज्यामध्ये पी एस सी सेंटरची खूप दुरवस्था चाललेली आहे आणि कोरोना काळात जे इक्विपमेंट आले होते, ऑक्सिजन प्लांट असतील, मशिनरी असतील, ते वापरायला आणि ऑपरेट करायला सुद्धा माणसं नाही आणि ती मशिनरी सगळी भंगार झाली,
लोकात पडलेले. हे बघा, कोरोना काळामध्ये ऑक्सिजन लागत होता म्हणून त्या दृष्टीने ते सगळ्या सुविधा करून ठेवल्या होत्या आणि आता पेशंटला जेव्हा जेव्हा व्हेंटिलेटरची ऑक्सिजनची गरज पडते तेव्हा तेव्हा सर्व आरोग्य अधिकारी कर्मचारी त्यांना त्या सगळ्या योज त्या यंत्रणांचा वापर करत, नाही तर उगाच गरज नसली तरी व्हेंटिलेटरवर लावायचं का पेशंटला, त्या पद्धतीने त्या सगळ्या जी उपाययोजना आपण करून ठेवलेली त्याचा योग्य वापर करत आहे. आणि
एम आर I machine जसं चालू आहे त्याचा ऑपरेट करायला कोणी नाही आहे. मशिनरी
आज बघा, त्यासाठीच आरोग्य विभागाचा आणि ऊर्जा विभागाचा आढावा घेण्यासाठी मी आज इथे आली आहे. कारण मी काही मागे बातम्या वाचल्या होत्या की आरोग्य यंत्रणामध्ये काही थोड्या अतिरिक्त जागा रिक्त आहेत किंवा काही, ते सगळं बघण्यासाठी आली आहे. यापुढे मराठवाड्यातल्या कुठल्याच जिल्ह्यामध्ये आरोग्य सुविधा अशा काही कारणांमुळे चांगल्या मिळत नाही असं ऐकायला नको, म्हणून त्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी
ताई, हिंदी में बताइए कि आज
हे बघा, तो जी बी एस सिंड्रोम जो आहे तो अनेक वर्षांपासून का कुठे ना कुठे काही प्रमाणामध्ये लोक आढळायचे पेशंट की ज्यांना त्याचा प्रादुर्भाव झाला किंवा त्या व्यक्तीला त्याचा संसर्ग झाला. असं पाणी उकळून पिलं पाहिजे आणि जेव्हा जेव्हा योग्य ट्रीटमेंट मिळते तेव्हा तो व्यक्ती बराही झालेला आपण बघितलेला
ताई, हिंदीमध्ये.
हिंदी में बताइए कि जालना में आज।
आहे. आणि ही सगळ्या भरती झाल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारची आरोग्य व्यवस्थेमध्ये अडचण राहणार नाही.
नाही, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अँटीव्हेनम स्नेक्स बाईटच्या वरती नाही आहेत.
स्नेक बाईट प्रमाण वाढलेलं आहे.
नाही, मी आता ते आढावा घेईल आणि मला वाटतं की सगळ्या औषधांचा असा योग्य पुरवठा या ठिकाणी उपलब्ध आहे, त्याची कमतरता कुठे भासवणार नाही.
आरोग्य अधिकाऱ्याकडून कुठलाही रिस्पॉन्स मिळत नाही. एव्हाना गरजवंत रुग्णांना रुग्णवाहिका मिळत नाही. त्यांना त्या फोन केल्याच्या नंतर फोन सुद्धा रिसीव्ह होत नाही मॅडम.
रुग्णवाहिकांचे चालकांचे पगार सुद्धा नाही आहेत.
ह्या सगळ्या गोष्टी बघा, एखाद्या दुसऱ्या पेशंटच्या बाबतीमध्ये झालं तर सगळ्याच यंत्रणेला आपण दोष देऊ शकत नाही, पण अलर्ट मोडवर यंत्रणा आहे, कारण की सक्त सूचना आपल्या मुख्यमंत्री महोदयाच्या आहेत, त्या पद्धतीने सगळं काम करत आहे. जरी थोडं कुठं कमी जास्त आहे तर तुम्ही माध्यम समोर आणता आणि त्याच्यावर आम्ही करेक्शन करत आहोत. धन्यवाद. आता मी त्याचा आढावा घेतेय.
खोतकरांनी सुद्धा हा सभागृहात विषय मांडलेला होता.
हो हो, नाही, त्या संदर्भातच सन्मान्य सदस्य आमचे नितेश खोतकर साहेबांनी सुद्धा विनंती केली होती एक बैठकीची, ती बैठक आम्ही आता घेतच आहोत.
Thank.